हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी सकाळ सकाळ मेथीचे पराठे करायला घेतले होते. मेथीच्या पराठ्यामध्ये बटाटा किसून टाकले, त्याच्यामुळे ते जरा पीठ थोडंसं पातळ झालं होतं. मेथी मेथीचे पराठे करताना जरा पोलपाटाला जरासं जास्त पीठ लावलं तर व्यवस्थित, नाही तर ते पण चवीला एवढे सुंदर झाले होते, मस्त छान लागत होते. मग म्हटलं थोडी चहा आणि मेथीचे पराठे. दही होतं पण कशा आता थंडीचे दिवस आहे, त्याच्यामुळे सर्दीची लक्षणं जास्तच आहेत, त्याच्यामुळे थोडे दहीला बाजूला ठेवून म्हटलं चहातून पराठे देऊया. सुंदर लागत होते चवीला. आणि इथे मी थोडा चहा घेतला. चहाशिवाय एनर्जी येत नाही. चहा पहिला. ते सुरण आणलं होतं, म्हणजे सुरणाची भाजी करावी. मी अजूनपर्यंत कोकम टाकायचे सुरणमध्ये, मग ते सुरण शिजायचं नाही. आणि मग म्हटलं बघू फक्त मीठ टाकून कसं होतंय, शिजतंय काय. आणि सुरणाची भाजी आणि नाचण्याची भाकरी छानच चवीला. आमच्या घरात सुरणाची भाजी सगळ्यांना आवडते, एकदम माझ्या मुलींनासुद्धा. त्यामुळे सुरणाची भाजी आणि नाचणीची भाकरी म्हटलं करून घेऊया सकाळ सकाळ. आज मुलींची सकाळची शाळा होती, त्याच्यामुळे त्या लवकर गेल्या. आणि मी इथे गॅसच चालू करायला विसरले, त्याच्यामुळे थोडा लेट झाला. आता आता तवा तापेल तेव्हा मी भाकरी टाकणार. तोपर्यंत सगळ्या पिठाचे गोळे करून घेतले एकसारखे. मग भाकरी थापायला पण बरं वाटतं, पटपट भाकरी होऊन जाते एका बाजूला. आणि भाकरी कधीही परडीत ठेवली ना की त्याचा काय आनंद जो भाकरीचा आहे ना तो वेगळाच आहे. अशीच परडीत ठेवायची भाकरी, अजिबात पाणी तर सुटतच नाही, पण भाकरी पण छान वाटतं, मला तरी मस्त वाटतं. परडीत डिशमध्ये वगैरे नाही एवढे काही खास वाटत नाही भाकरी ठेवायला. नाचणीची भाकरी मस्त टम्म फुगते एकदम, बघा कशी फुगली. एकदम गरम गरम उकळतं पाणी घालायचं. आणि इथे मी आता घेतला कांदा कापायला. सुरणाच्या भाजीमध्ये आम्ही टोमॅटो वगैरे नाही घालत, मी कांदा आणि फक्त हे लसूण, तिखट मीठ, हळद आणि आपला वाटणाचा गोडा मसाला एवढंच घालून घेते. मस्त लागते चवीला.
काय काय रसभाजी करतात, पण आमच्याकडे रसभाजी नाही आवडत. पण मीठ टाकल्याच्यानंतर एवढे काही शिजले होते ना सुरणाचे कापं हे, आणि तरी मी कोकम टाकायची तर अजिबातच शिजायचे नाही. म्हटलं कसं सुरणाला थोडी खाज असते ना, त्याच्यामुळे कोकम टाकली की मग मी व भाजी करताना म्हटलं कोकम टाकू आपण. आणि मग सगळे मस्त काढून घेतले. खूपच खूपच शिजले होते शिजले होते. तेल कढई गरम करायला ठेवली, तसं तेल छान तापवलं, लसूण टाक लसूण टाकलं टाकली लसूण, कांदा, हळद. मी जास्त चिकन मसाले वगैरे टाकत बसत नाही, साधं हे आपलं मस्त लागतं चवीला. तिखट, मीठ, हळद. आणि कापायला घेतले, पण ते खूपच शिजले, त्याच्यामुळे मग मी डायरेक्टच टाकले कढईमध्ये आणि असे पळत्यानेच त्याला कट केलं आणि मस्त भाजी फ्राय. कोकम टाकलं त्याच्यामध्ये आठवणीने. आणि मी शिजताना मीठ टाकलं होतं म्हणून मग मी मीठ जरासंच टाकलं आहे, नाही तर विसरायला होईल. आणि मस्त कोथिंबीर टाकली. एकच नंबर भाजी वाटते. खाईन तेव्हा सांगेन कशी वाटते. खूप सुंदर झाली होती. आता इथे मस्त असं तवा उतरून घेतला आणि हा नॅरलेपचा तवा. नॅरलेपच्या तव्यावर उरलेले सगळे पराठे मेथीचे मी करून घेतले, सगळे राहिले होते ते. म्हणजे पीठ खूप मऊच झालं होतं तसं, पण थोडंसं पीठ घालून मी अजून मळून घेतलं आणि जरासं घट्ट केलं. तेव्हा जरासे पराठे कुठे तरी पण हवं का हा मस्त असं मध्ये तुटलाच शेवटी. मग परत त्याला तेल लावून पिठाला हे करून घेतलं, मळलं चांगलं आणि मग लाटून घेतले. सकाळची आमची तारेवरची कसरतच असते, हे करू की ते करू. सकाळी आमचं कितीतरी काम असतं, पाणी येतं, कुठे मुली शाळेत जाणार त्यांचे डबे, परत हे प्रकार एक दोन तीन. नमस्कार.